करावे वातावरण.
ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो.
कृपया सर्वांनी जागेवर उभे राहा आणि टाळ्यांमध्ये कंजूशी नका होऊ द्या. माझे तुम्हाला बांधवांनो, सुभाने साहेबांच्या हातून श्री वाल्मिकीजींच्या फोटोचे माल्यार्पण झालेले आहे. कृपया टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या. सोबतच वलतरे साहेबांच्या हातून एकलव्याच्या फोटोचे माल्यार्पण झालेले आहे. विविध पाहुण्यांच्या हातून महापुरुषांच्या फोटोला माल्यार्पण झालेले आहे. कृपया टाळ्यांचा कडकडाट सुरू राहू द्या.
आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट दादासाहेब वलतरेजी, सन्माननीय सर्व पदाधिकारी मनोहरजी भोयर साहेब, ॲडव्होकेट दिगोरे साहेब, अशोकजी भोयर साहेब, प्रवीणजी कोल्हे, आता झालेले लोणाने साहेब मच्छीमार संघटनेचे पदाधिकारी आहेत गेल्या अनेक वर्षापासून, प्रदीपजी भानारकर साहेब, प्रमोदजी बावणे, शालिकरामजी बोंद्रे, कोमलताई बावणे, मारुती मेश्राम, मधुकरजी बावणे, प्रेमिलाताई सहारे, शारदाताई पचारेजी, संतोषजी प्रकाश भाऊंचं नाव मी आता घेतलं आहे, प्राची वलतरे आता ती समाजासाठी काम करते आहे. सर्व या ठिकाणी उपस्थित समाज बांधव, बंधू आणि भगिनी, मी रोजच तुमच्या ॲक्टिव्हिटीज काय सुरू असते, काय आहे ते वलतरे साहेबांच्या गॅलरीमध्ये पाहिलं म्हणजे आमच्या लक्षात येते. 15 दिवसातनं 20 दिवसातनं वलतरे साहेबांकडे बैठका होत असतात, समाजाचे लोक येतात, माझ्या रामटेक लोकसभा मतदारसंघातले अनेक मतदार येत असतात, अनेक लोकांशी जनसंपर्क मी तिथनंच करत असतो, तिथेच माझ्या अनेक लोकांच्या भेटीगाठी होतात आणि त्या ठिकाणी समस्या सुटाव्या ह्या प्रत्येकाची इच्छा असते, परंतु समस्या सुटत नाही. समस्या न सुटता समस्या वाढत चाललेल्या आहे असं मला वाटते. मी ज्यावेळेला रामटेक लोकसभा मतदारसंघात फिरतो तर तुम्ही रामटेक पंचाळा त्या भागामध्ये गेला तर जवळपास त्या ठिकाणी त्या रामटेकमध्ये जवळपास 12 ते 15 हजार आमचे समाज बांधव त्या ठिकाणी राहतात. एक मोठा वर्ग तिथे आहे. पारशिवनीला गेलो, कन्हानला आलो, कामठीला आलो, उमरेड, भिवापूर या भागामध्ये आम्ही गेलो, बुटीबोरीला गेलो, या भागात समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे, वास्तव्यास राहतो आणि काम करण्याचा प्रयत्न सुद्धा करत असतो. अनेक गोष्टी आहेत, कोणत्याही समाजाचं काम करणं सोपं नाही आहे. एक काम तुम्ही हाती घेतलं तर तुमचा दुसरा गट तयार असतो. दादासाहेब पैसे खाल्ले का, हे झालं का, ते झालं का, ह्या साध्या गोष्टी आहेत. त्या राजकारणामध्ये तुमच्यावर कधी कोणी आरोप करणार नाही, परंतु समाजाचं काम करत असताना समोरचा माणूस स्वतः काही करत नाही, पण पुढच्या माणसाला काही करू देत नाही. सामाजिक कामामध्ये, जातीच्या धर्माच्या कामामध्ये पाय ओढण्याचीच कला जास्त गुणवान असते. तो समोर चालला का त्याने लगेच पाड मी कसा समोर जाईल याचा प्रयत्न करत असतात. परंतु आपला समाज हा अत्यंत मागासलेला समाज आहे याचा भान आपण ठेवायला पाहिजे. आज जर तुम्ही विचार केला तर या नागपूर जिल्ह्यामध्ये भोई समाजामध्ये अनेक गट तट पडलेले आहेत. प्रत्येक गावातला नेता स्वतः नेता आहे. मौद्यामध्ये छोटासा समाज आहे, परंतु स्वतःमध्ये त्यांच्या आपसामध्ये कितीतरी लोकांचं पटत नाही.
आता मी पूर्ण 13ही तालुक्याचा अभ्यास आहे ते सांगू शकतो, परंतु तुम्ही एक निर्णय करा, निश्चय करा की आपल्या समाजाला पुढे न्यायचं असेल तर सर्वात पहिले आपल्यामध्ये एकोपा निर्माण झाला पाहिजे. आपल्यामधले मतभेद विसरा, आपल्यामधल्या युवकांना समोर आणा आणि युवक ज्या वेळेला समोर येतील, युवकांच्या हाती याची धुरा जाईल, त्यावेळेला नक्कीच समाजामध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटते. आज माझी एक सूचना राहिली असती, मी सांगतो सांगतो म्हटलं, परंतु दादासाहेब मला भेटायचे, पण मी घाईत असायचो असातला प्रकार होत होता. पुढच्या वेळेसपासून समाजाने एक काम सुरू करा. समाजाच्या वार्षिक स्नेह मिलन कार्यक्रम हा एक तुमचा स्नेह मिलनच आहे. त्या ठिकाणी मला प्रकाशजी येताना दिसले, म्हटलं प्रकाशजींना वर बोलवा, बोलवणारच होते ते. मी फक्त सूचना केली, पण दादांनी सांगितलं का त्यांना बोलावत आहे. परंतु अशा वेळात आता भारतीय भोई विकास मंडळ आलं, एक मोठं स्नेहमिलन करा दिवाळीच्या नंतर आणि समाजातल्या सर्व नेत्याला एका ठिकाणी आणा आणि याची जबाबदारी समाजातल्या युवकांनी घ्यायला पाहिजे. युवक मंडळी समोर या आणि ही जबाबदारी घेऊन या मोठ्या नेत्यांना एका ठिकाणी बसवा, एका ठिकाणी आणा आणि काही वर्षांनी यांनी रिटायर करून टाका आणि तुम्ही आपल्या हातामध्ये सत्ता सूत्र घ्या. दरवर्षी दादासाहेब आणखी सूचना देतो की अशा कार्यक्रमामध्ये तुमचा कार्यक्रम आहे की नाही मला माहिती नाही, पण तुमच्या समाजातल्या जे विद्यार्थी मेरिटमध्ये आले असेल, जे विद्यार्थी